संपूर्ण देशाचे लक्ष लागून असलेल्या बारामती विधानसभा मतदारसंघामध्ये पुन्हा पवार विरुद्ध पवार अशी काका पुतण्याची लढाई होत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस Sharad Pawar पक्षाच्या वतीने युगेंद्र पवार यांनी उमेदवारी देण्यात आली आहे. त्यांच्या प्रचाराकरिता आज खासदार Sharad Pawar यांची नात आणि खासदार सुप्रिया सुळे यांची कन्या रेवती सुळे प्रचारामध्ये उतरले आहेत. त्यांनी शहरामध्ये शेकडो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये रॅली काढली. दुसरीकडे Sharad Pawar यांच्या पत्नी Pratibha Pawar यांनी देखील युगेंद्र पवार यांच्या प्रचारासाठी दौरा करत नागरिकांच्या गाठीभेटी घेतल्या. नातूसाठी आजी प्रचाराच्या मैदानात उतरल्याचं आज बघायला मिळालं. युगेंद्र पवार यांच्या प्रचारासाठी Sharad Pawar यांच्या पत्नी Pratibha Pawar यांनी आज पश्चिम भागातील दौरा करत गाठीभेटी घेतल्या. लोकसभेच्या निवडणुकीत देखील Pratibha Pawar यांनी सुप्रिया सुळे यांचा प्रचार केला होता. बारामती विधानसभा मतदारसंघातील काकापुतण्याची लढाई अत्यंत चुरशीची होणार असल्याने या निवडणुकीकडे सर्वांचे लक्ष लागलेलं आहे. विशेष म्हणजे रेवती सुळे आणि Pratibha Pawar यांच्या आधी शरद पवारांचे नातू तथा कर्जत जामखेडचे आमदार रोहित पवार यांनी देखील काल युगेंद्र पवार यांच्या प्रचारासाठी बारामती तालुक्याचा दौरा केला होता. त्यामुळे बारामती विधानसभा मतदारसंघाची निवडणूक ही चुरशीची होणार आहे. युगेंद्र पवार यांच्या प्रचारासाठी रोहित पवार काल प्रचारासाठी मैदानात उतरलेले बघायला मिळाले. रोहित पवार यांनी काल बारामती तालुक्यातील ग्रामीण भागाचा दौरा केला होता. बारामती ही शरद पवारांचीच आहे हे लोकसभेला दाखवून दिलं आहे. बारामती आजही शरद पवारांचीच आहे आणि उद्याही त्यांचीच राहील. आम्ही तेवीस तारखेला बारामतीत तुतारीचाच गुलाल उधळू. आम्ही आहोत त्याच ठिकाणी आहोत. आम्ही काय महायुतीसोबत गेलो नाही. जमीची बाजू आमची आहे. आम्ही शरद पवारांच्या सोबत आहोत. बारामतीत परिवर्तन झालेलं आपल्याला पाहायला मिळेल. पुन्हा एकदा लोकसभा लागली की काय असं वातावरण पाहायला मिळतंय, असे रोहित पवार म्हणाले.